संपूर्ण 12 एकर परिसरात पसरलेलं पुण्यातलं एक असं ठिकाण आहे जे कपल्स, फ्रेंड्स आणि सोलो व्हिजिटरसाठी एकदम परफेक्ट आहे. इतकं भव्य की आत पाऊल टाकताच बाहेरचा सगळा आवाज हळूहळू मागे पडतो. चारी बाजूंनी हिरवीगार झाडं, थंड हवा, शांत वातावरण आणि मनाला हलकं करणारी वाईब देणारं हे ठिकाण म्हणजे Osho Teerth Park. हे शांत हिरवं जग पुण्याच्या Koregaon Park भागात आहे. या शांत वातावरणात चालताना मधून मधून दिसणाऱ्या ध्यानमग्न मूर्ती या जागेचं महत्त्व अजूनच अधोरेखित करतात. हे गार्डन नाल्याच्या भोवती वसलेलं असल्यामुळे काही वेळा हलकीशी दुर्गंधी जाणवते, पण इथली शांतता आणि निसर्ग मनावरचा सगळा ताण दूर करतो. कपलसाठी हे गोंगाटाचं ठिकाण नाही, तर दोन मनांमधला शांत संवाद आहे. हातात हात घालून चालताना शब्द कमी पडतात आणि प्रेझन्स बोलू लागतं. फ्रेंडसाठी ही निव्वळ वेळ काढायची जागा नाही. इथे संवाद हास्यात नाही, अनुभवात बदलतो. स्ट्रेस हळूहळू उतरतो आणि मन पुन्हा हलकं होतं. एकट्यासाठी ही जागा ओळखीची वाटते, कारण इथे एकटेपणा नसतो, फक्त स्वतःशी भेट असते. इथे एंट्री फ्री आहे. सकाळी 6 ते 9, सायंकाळी 3 ते 6 हे गार्डन सुरू असते. जर पुण्यात राहूनही मनाला थोडी शांतता हवी असेल, तुम्ही कुणासोबतही या किंवा एकटेच या, कारण Osho Teerth Park हे फक्त गार्डन नाही, ती एक अनुभूती आहे. एकदा नक्की भेट द्या आणि शांतता खरंच काय असते ते स्वतः अनुभवून पहा.